बाळांनो, आज तुम्हाला मी कोंड्याच्या भातोड्या करून दाखवणार. जवारी मी सडली, पाकडली आणि त्याचा कोंडा निघलाय. हो का, आता वैरून घ्यायचा आहे. आता आदान ठेवलंय. कोंड्याच्या भातोड्यासाठी काय काय लागतंय सांगते. लसूण घेतलाय, मीठ घेतलंय, हळद घेतली, चटणी घेतली आणि जिरे घेतले. आता हे सारं मी उकळात कुठून आणते. आपल्याला लसूण आणि हळद टाकून आता चटणी टाकून घेते. बाळानं हे कणी टाकायचे आणि चाटून घालून घ्यायचे. आता हे असं चांगलं हलवायचं आणि शिजून द्यायचं, मग कोंडा चांगला शिजतो. आता हे चांगलं शिजून देऊ. आता हलवून घेतलं. आता चिक शिजलाय, घालून घेते. बघा, अशा घालावं लागते.